आज मुलं म्हणायला लागले, मम्मी आम्हाला भूक लागले आणि पनीर मसाला खायची खूप इच्छा झाली त्यांना आणि पटकन बनवून दे असं म्हटले. पण पनीर मसाला म्हटलं किंवा दुसरा कुठलाही तर त्याला मसाला हा भाजून थोडा त्याला दळून वगैरे करायला वेळ लागतो, पण मुलांना तेवढा वेळ नव्हता, म्हणून मी आज मसाला न भाजताच मस्तपैकी पनीर मसाला बनवलेला आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा अशा पद्धतीने, त्यात वेळही वाचतो आणि चवही अजिबात फरक पडत नाही, नेहमीप्रमाणेच चव लागते. तर नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर घरच्या घरी अशा पद्धतीने तुम्ही मुलांना जर वेगवेगळ्या पद्धतीने एकच भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवून दिली तर मुलांना देखील आवडते. तर चला मग आजच्या या मस्तपैकी पनीर मसाला बनवायला सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर इथे बघा, एका कढईमध्ये मी 2 ते 2.5 मोठे चम्मच तेल तापून घेतलं आहे. त्यामध्ये आता जिरं टाकून मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरं देखील थोडं टाकलेलं आहे मी. त्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे त्याची पेस्ट करून घेतलेली आहे, तर ती पेस्ट यामध्ये टाकलेली आहे. आता ही पेस्ट मस्तपैकी थोडी तांबूस होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. अगदीच आपल्याला त्याला जाळायची नाही. आणि लक्षात ठेवा, एकदा ते तापलेल्या तेलात ही पेस्ट टाकल्यानंतर आपण मीडियम गॅसवरच ही भाजून घ्यायची आहे. आता आपली कांद्याची पेस्ट होत आहे, तोपर्यंत तुम्हाला मी मसाले सांगते. तर इथे लाल तिखट घेतला आहे 2 मोठे चम्मच, अर्धा चम्मच हळद घेतली आहे, 1 चम्मच धनेपूड घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी हा पनीर मसाला घेतलेला आहे, रेडीमेड पनीर मसाला, तुम्ही कोणताही गरम मसाला वगैरे वापरू शकतात. तर तो आता मी एका वाटीमध्ये फ्रेश क्रीम घेतलेला आहे, म्हणजे ताजी दुधाची साय घेतली आहे, त्याच्यामध्ये हे मिक्स करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर का दुधाची साय नसेल तर तुम्ही अगदी थोडं 1 ते 2 चम्मच दह्यामध्ये हे कालवायचं आहे. आता यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट मी टाकून घेतलेली आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं ठेचून घेतलेलं होतं मी. त्यानंतर हे छान पुन्हा एकदा परतून घेतलेलं आहे. आता आपला कांदा परतून झालेला आहे, त्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेतलेला आहे. एक मोठा टोमॅटो त्याची प्युरी करून घेतलेली होती. तर इथे तुम्ही बारीक कापून देखील टाकू शकतात, पण प्युरी केलेली चांगली छान टेस्ट येते. आता हा टोमॅटो थोडा कमी लाल होता, त्यामुळे तुम्हाला तो दिसत असेल तसं. आता टोमॅटो टाकून झाल्यानंतर छान असं मी हे परतून घेणार आहे. त्यानंतर हे जे आपण मसाले मिक्स केलेले आहेत फ्रेश क्रीममध्ये, तर ते मसाले टाकून घ्यायचे आहेत आणि छान मिक्स करून तेल सुटेपर्यंत आपल्याला ते परतायचे आहेत. आणि लो फ्लेमवरच हे मसाले परतायचे आहेत, कारण मसाले हे खाले आपले चिकटू शकतात आणि जळू शकतं मग आपला मसाला आणि भाजी मग कडवट लागते. तर लो फ्लेमवर छान असं तेल सुटेपर्यंत मी आता हे परतून घेणार आहे.
जर तुम्हाला हलवत बसायचं नसेल तर अगदी लो फ्लेम करायची आणि झाकण ठेवून मग 3 मिनिट मसाला वाफवायचा, म्हणजे छान तेल सुटतं. आता कडेने हळूहळू तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. इकडे बघा, ही काजूची पेस्ट केलेली आहे मी. 5 ते 6 काजू घेतलेले होते, त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता ती पेस्ट यामध्ये टाकलेली आहे. पुन्हा एकदा आपण छान असं हे मिक्स केल्यानंतर तेल सुटेपर्यंत परतायचं आहे, कारण काजूची पेस्ट टाकल्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला ते छान परतून घ्यायचं आहे. आता देखील तुम्ही अगदी लो फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता 4 ते 5 मिनिटात छान असं तेल सोडायला सुरुवात झालेली आहे मसाल्यांना. तर आता ह्या स्टेज बघा, आता कोणतीही तुम्ही मसाल्याची ग्रेव्ही बनवत असाल तर गरम पाणीच त्यामध्ये टाकायचं आहे. तर थोडं पाणी मी यामध्ये टाकून घेणार आहे आणि छान असं हे पाणी यामध्ये मिक्स करून घेणार आहे. जास्त आपल्याला टाकायचं नाही. आणि पाणी टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत हे परतू द्यायचं आहे. हे तुम्ही बघू शकता छान तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. मसाले देखील खाली आपले चिकटलेले नाहीत. आता बघा, आपल्याला यामध्ये तुम्ही हवं तसं तुम्ही मसाले तुम्ही वापरू शकतात. यामध्ये मी कसुरी मेथी टाकलेली आहे, कारण कसुरी मेथी टाकल्याने खूप छान फ्लेवर येतो अशा कोणत्याही ग्रेव्ही ची भाजी असेल त्याला. तर आता मी कसुरी मेथी टाकल्यानंतर छान मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मी 150 ग्रॅम पनीरचे तुकडे आहेत ते करून घेतलेले आहे. पनीरचे तुकडे तुम्ही आवडीनुसार छोटे मोठे करू शकतात. आमच्याकडे मुलांना अशा पद्धतीने छोटे तुकडे केलेले आवडतात. आता हे पनीरचे तुकडे मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. लो फ्लेमवरच ही प्रोसेस करायची आहे सर्व तुम्हाला. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे. 1 मिनिटभर मी मसाल्यांमध्ये पनीर छान असं शिजवून घेतलेलं आहे. आता यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अशीच भाजी ठेवू शकतात किंवा थोडी ग्रेव्ही हवी असेल तर थोडं पाणी टाकायचं आहे. तर साधारण मी अर्धी वाटीच्या आसपास पाणी टाकलेलं आहे. तर पाणी टाकून झाल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ देखील आपल्याला टाकायचं आहे. मीठ हे तुमच्या आवडीनुसार करायचं आहे. काही जणांना कमी आवडतं, काही जणांना मीठ हे थोडं जास्त आवडतं. तर हे बघा, छान अशी उकडी यायला सुरुवात झालेली आहे. मीठ टाकून घेणार आहे मी आता यामध्ये आणि मीठ टाकून झाल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला पुन्हा ही 3 ते 4 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला याला शिजवायचं नाही. तर शिजून झाल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते पुन्हा अजून. तुम्ही बघू शकता छान असं वर तेल आलेलं आहे. आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही अशी पातळ दिसत असेल, पण अगदी थोडं 2 ते 3 मिनिटात थंड झाल्यावर पुन्हा ती घट्ट होते आणि बघू शकतात मस्तपैकी आपली पनीर मसाला तयार झालेला आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.